नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीसाठी जेमतेम काही दिवस शिल्लक आहेत. लवकरच राष्ट्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद जाहीर होईल आणि त्यानंतर लोकसभेच्या निवडणुका जाहीर होतील. परंतु त्यापूर्वी सर्वच राजकीय पक्ष निवडणुकीच्या जोरदार तयारीला लागलेले आहेत. भारतीय जनता पक्षाने नुकतीच त्यांच्या 195 उमेदवाराची पहिली यादी जाहीर केली, तर काँग्रेसने सुद्धा त्यांच्या 39 उमेदवाराची पहिली यादी जाहीर केली. परंतु सध्या संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा होत आहे ती पुणे लोकसभा मतदारसंघाची. पुणे लोकसभा मतदारसंघात विधानसभेचे 6 मतदारसंघ येतात, ज्यामध्ये प्रामुख्याने शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ, पर्वती विधानसभा मतदारसंघ, वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ, कोथरूड विधानसभा मतदारसंघ, पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ. तर आत्ता आपण सध्या आहोत पर्वती विधानसभा मतदारसंघात. पर्वती विधानसभा मतदारसंघ हा पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा, परंतु मागच्या 3 निवडणुकांमध्ये या ठिकाणी सलग भाजपाच्या माधुरीताई मिसाळ यांनी विजयाची हॅट्रिक केलेली आहे. सध्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पर्वती विधानसभा मतदारसंघात नेमकं मतदारांची नेमकी काय भावना आहे, मतदारांच्या नेमक्या काय समस्या आहेत आणि या मतदारसंघात नेमकी हवा कुणाची आहे, तर चला तर मग जाणून घेऊयात.
पर्वतीतील स्थानिक नागरिक म्हणून तुमच्या काय काय समस्या आहेत?
आमच्या समस्या म्हणजे रस्त्याच्या समस्या आहेत, पाण्याच्या समस्या आहेत, त्यानंतर पार्किंगच्या समस्या आहेत, अशा बऱ्याच समस्या आहेत.
मग तुमच्या नवीन खासदाराकडून काय अपेक्षा आहेत जो आता निवडून येईल?
जो कोणी येईल त्यांनी काम करावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
मग तुम्हाला काय वाटतं की
कोणत्याही पक्षाचं येऊ दे, असं काही आमचं हे नाही की बा हाच याच पक्षाचा आला पाहिजे, फक्त त्या पक्षाचा जो कोणी येईल त्यांनी ते काम केले पाहिजेत.
म्हणजे मला वाटतं की जो कोणी पर्वती मतदारसंघातून निवडून येईल तो तुमची अपेक्षा पूर्ण करेल.
हां, अपेक्षा पूर्ण केली पाहिजे, पण होत नाही तसं.
मग असं आधी झालं नाहीये, तुमच्या अपेक्षा पूर्ण नाही झाल्यात का?
हो हो हो, ज्या ज्या भागात आहेत ना त्या त्या भागातच फक्त केलं जातं आहे, पाहिलं जातं. या भागात आपण नाही जास्त पाहायचं, त्या भागात नाही पाहत, असं प्रत्येक भागातलं सगळ्या भागातलं व्हायला पाहिजे अशीच आमची अपेक्षा आहे.
मग जो मतभाव होत आहे तो कमी केला पाहिजे,
हां, ते नाही व्हायला पाहिजे, ते मतभाग नाही व्हायला पाहिजे, मतभेद नाही व्हायला पाहिजे. जो कोणी येईल त्यांनी ते पाहिलं पाहिजे, व्यवस्थित केलं पाहिजे.
व्यवस्थित केला पाहिजे. पर्वतीतील स्थानिक नागरिक म्हणून तुमच्या काय काय समस्या आहेत?
समस्या म्हणजे रस्ता छोटा पडतो आम्हाला आणि पार्किंगची सोय झाली पाहिजे पर्वती गावामध्ये आणि पाण्याची समस्या पण खूप कमी प्रमाणात आहे. कारण की जर तुम्ही रोज रेग्युलर व्यवस्थित पाणी जर सोडलं गावामध्ये तर कधी कमी पडण्याचा प्रश्न उद्भवणार नाही. म्हणजे जर समजा कमी पडलं तर तुम्ही 4-4 दिवस जर पाणी कमी सोडणार नसाल तर मग समस्या नेहमीच होत राहील. तर पाण्याचा पुरवठा योग्य प्रमाणात आणि वेळोवेळी केला पाहिजे.
मग तुमच्या नवीन खासदाराकडून काय अपेक्षा आहेत?
नवीन खासदाराकडून ह्याच अपेक्षा आहेत की त्यांनी प्रत्येक घरोघरी जाऊन जर समस्या विचारल्या आणि ते समस्या जर त्यांनी योग्य पद्धतीने हँडल केल्या तर कोणाला समस्या उद्भवणार नाहीत. दरवर्षी म्हणजे जेव्हा पण इलेक्शन येतात त्यावेळेस सगळ्यांना समस्या विचारल्या जातात, पण निवडून आल्यानंतर ना कोणी त्यावरती निर्णय घेत नाही किंवा त्या समस्यांचा निर्वाह होत नाही.
मग एक गृहिणी म्हणून तुम्हाला आता पाण्याची समस्या आहे.
हो हो.
आणि मग तुम्हाला काय वाटतं की कोण निवडून येईल पर्वती मतदारसंघातून?
पक्ष कुठलाही निवडून आला तरी चालेल, पण ते समस्या सोडवल्या पाहिजेत त्यांनी. जर सोडवल्याच नाही तर निवडून येऊन उपयोग काय ना त्याचा.
पर्वतीतील स्थानिक नागरिक म्हणून तुमच्या काय काय समस्या आहेत?
ट्रॅफिकचा प्रॉब्लेम फार आहे आमच्या इथं, सगळ्यात महत्त्वाचा. ज्या आमच्या या निलामकडनं येणाऱ्या ज्या सकाळच्या वेळेच्या जो ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे त्याच्यात वैयक्तिक लक्ष घातलं पाहिजे, तो प्रॉब्लेम आमचा सॉल्व्ह झाला पाहिजे. अतिक्रमण आहेत ह्या एरियात, त्या अतिक्रमणचा विषयसुद्धा भरपूर आहे, त्याच्याकडं पण लक्ष दिलं पाहिजे स्थानिक लोकांनी, नगरसेवकांनी म्हणा, आमदारांनी म्हणा. तो आमचा इथला फारच महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे.
मग नवीन खासदाराकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
ह्याच गोष्टी, पाण्याचा प्रॉब्लेम आहे आमच्या इथं, आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम आहे. पहिल्या मजल्यापर्यंतच पाणी येतं, दुसऱ्या मजल्यापर्यंत पाणी जात नाही, पाण्याचा प्रेशर नाही आहे. आणि लोकांनी मोटर लावलेल्या आहेत, त्या पण बघितल्या पाहिजे. म्हणजे पाणी प्रेशरनी पहिल्या दुसऱ्या मजल्यावर यायला पाहिजे, ते येतच नाही आहे. हा एक प्रॉब्लेम आहे. ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे, रस्ते, अशा बरेच काय काय विषय आहेत. ते
मग तुम्हाला काय वाटतं की पर्वती मतदारसंघातून कोण निवडून येईल?
नाही, निवडून कोणत्याही पक्षाचं येऊन देत, त्यांनी काम करावं आमच्या एरियातलं येऊन, एवढीच अपेक्षा आमची, बाकी काय नाही. पक्ष कोणताही असू देत. आत्ता स्थानिक आमदार भाजपचे आहेत, त्यांनी सुद्धा येऊन बघावं काय काय प्रॉब्लेम आहेत, त्यांनी करावं इथलं काम.
मग तुम्हाला वाटतं की भाजपचे खासदार येतील आणि ते तुमचे अपेक्षा पूर्ण करतील असं तुम्हाला?
यावेत त्यांनी, आमच्या अपेक्षा त्यांनी यावं, बघावं आणि काम करावं, एवढीच अपेक्षा आमची, बाकी काय अपेक्षा नाही. कारण प्रॉब्लेम कुठेही जा, कुठल्याही वॉर्डात जा आहेच, पण मग त्यांनी वैयक्तिक येऊन थोडं येऊन लक्ष घातलं तर ते होणार येत नाही विषय. त्यांनी येऊन घालावं लक्ष, बघावं. अतिक्रमणचा विषय भरपूर आहे, अतिक्रमणचा पण विषय झाला पाहिजे. लोकांना त्रास होतो आहे, रात्री 12-12 वाजेपर्यंत हॉटेल्स चालू असतात, 12च्या पुढं लोकांना, नागरिकांना त्रास होतोच ना त्याचा. 12च्या आत बंद झालं पाहिजे ना सगळं. 12च्या पुढंपर्यंत पण चालू असतात, हॉटेल्स असतात, पानपट्ट्या असतात, शाळेच्या जवळ गुटखे विकले जातात, ते आहे समस्या. ह्या अशा छोट्या छोट्यात पण महत्त्वाच्या आहेत, जे विद्यार्थी घडवणाऱ्या गोष्टी आहेत त्या झाल्या पाहिजे ना, त्याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे ना स्थानिक लोकांनी.
तेथील स्थानिक नागरिक म्हणून तुमच्या काय काय समस्या आहेत?
इथे एक तर पहिलं पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे आणि झाडं जी वाढलेली असतात ही कटिंग करायला लवकर कोणी येत नाही. आणि त्यांचं म्हणणं असं असतं की पहिलं तुम्ही येऊन इथं अर्ज करा. आता हे कसं आहे की काय काय गोष्टी अशा असतात की ते झाडं पडल्यानंतर मग त्याच्याकडं बघितलं जाणार का, हा एक मोठा प्रश्न आहे.
मग तुमच्या नवीन खासदाराकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
नाही नाही, जे दिसतंय, जे सगळे सांगतात येत ना, त्यावरती सगळ्यांनी त्यांनी विचार करून पुढचं कार्य करावं.
मग तुम्हाला काय वाटतं की पर्वती मतदारसंघातून कोण निवडून येऊ शकतो?
आतापर्यंत हा मतदारसंघ हा भाजपचाच आहे, त्यामुळे भाजपच येऊ शकतं असं वाटतं मला तरी.
मग भाजप आला तर तो खासदार तुमची सगळ्या अपेक्षा पूर्ण करेल असं तुम्हाला वाटतं का?
आतापर्यंत तर कसं झालेलं नाही आहे, पण त्यांनी करावं असं वाटतं.
पर्वतीतील स्थानिक नागरिक म्हणून तुम्हाला काय काय समस्या आहेत एक गृहिणी म्हणून?
मेन म्हणजे पहिलं तर पाण्याचा प्रॉब्लेम आहे. पाण्याला प्रेशर नाही आहे, त्यामुळं वरती पाणी काही चढत नाही. माझं तेवढंच म्हणणं आहे, बाकी काही नाही.
मग जो नवीन खासदार निवडून येईल तो तुमच्या अपेक्षा काय आहेत त्याच्याकडून?
आमचे प्रॉब्लेम सॉल्व करावे, कचऱ्या गाडी म्हणजे कचऱ्याला घंटा गाडी यावी आणि पाणी भरपूर असावं असं तर आम्हाला वाटतं.
मग कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं पर्वती मतदारसंघातून?
काय सगळं आता हा म्हणजे भाजपचाच वॉर्ड आहे, त्यामुळे ते भाजपच येणार.
मग भाजप आलं तर ते तुमच्या अपेक्षा पूर्ण करतील असं तुम्हाला वाटतं का?
आम्ही इच्छा तर आम्ही व्यक्त करतो आहे, शेवटी त्यांचा प्रश्न आहे.
पर्वतीतील स्थानिक नागरिक आणि व्यावसायिक म्हणून तुमच्या काय काय समस्या आहेत?
आता पहिले तर बघा आमच्या इथं बाकी काय आहे अपेक्षा एवढ्या अशा काय मोठ्या नाही की आता आमचे जे पर्वती देवस्थान आहे त्याच्याकडे खरंच लक्ष द्यावं आणि एक म्हणतात ना एक व्यावसायिक दृष्टिकोनातून म्हणा किंवा जसं बाकीच्या म्हणतात ना की जे बाकीचे तीर्थक्षेत्र जसे डेव्हलप झालेत तसं पर्वतीचं पण महत्त्व वाढवावं की येणाऱ्या जाणाऱ्या लोकांसाठीच पार्किंग म्हणा किंवा थांबण्याची सोय, राहण्याची सोय त्यांच्यासाठी जे आले दर्शनाला त्यांच्यासाठी पण व्हावं की पार्किंगची समस्या तर आहेच इथं पहिल्यापासून. म्हणजे पर्वती गावात ही समस्या सगळ्यांना माहिती आहे. इवन तुम्ही कुणाला जरी विचारलं की इथं पार्किंगची समस्या घरोघरी आहे, हा तर मेन मुद्दा आहे. पाण्याचं पण आहे, पाणी दिवसातनं फक्त एक टाईम येतं, बाकी काही एवढा विशेष अजून तरी काय प्रॉब्लेम नाही आहे.
मग तुमच्या नवीन खासदाराकडून काय काय अपेक्षा आहेत?
काय थोडंसं शिक्षण इथे जी लोकं आहेत म्हणजे जय भवानीमध्ये म्हणा, जनता वसाहतमध्ये बरीचशी अशी मुलं आहेत की ज्यांना शिक्षण घेता येत नाही की अभाव, पैशाच्या अभावी किंवा म्हणा की सामाजिक परिस्थिती नाही त्यांची, तर त्यांच्याकडं नक्की लक्ष द्यावं, त्यांना काही ना जास्तीत जास्त मदत करावी की बाबा, आणि एक सर्वे करावं की खरंच ज्यांना गरज आहे त्यांना शाळेत पाठवावं, प्रोत्साहन द्यावं की बाबा शिक्षण भेटावं त्यांना. कारण काय होतं माहिती आहे का, वस्तीमध्ये शिक्षण जिथं नाही आहे ना तिथं गुन्हेगारी ॲटोमॅटिक वाढते. हे माझं पर्सनल मत आहे, आपण कुणाचं मत नाही, माझं मत सांगतोय. जिथं शिक्षण येईल तिथं ॲटोमॅटिक आहे की शिक्षणाकडे वळल्या माणूस प्रगतीच्या मार्गावर जातो. बस एवढंच करावं. आणि जेवढी लोकं आहेत गरीब जी श्रीमंत आहे, ही दरी कमी कशी होईल ह्याच्यावरती सर्वे करण्यात यावा.
मग तुम्हाला काय वाटतं की पर्वती मतदारसंघातून कोण निवडून येऊ शकतं?
नाही, निवडून कोणी पण येऊ द्यात, एक लक्षात घ्या, निवडून कोणी येऊ द्या, फक्त विकास झाला पाहिजे. सामान्य माणसाकडं खरं काय गरज आहे सामान्य माणसाला, याचा सर्वे करून त्याच्या हिशोबाने मदत झाली पाहिजे. माझं एवढंच म्हणणं आहे, बाकी तर काही नाही. कारण काय, आम्ही किती जरी सांगितलं आणि किती झालं, नेत्यांनी ते केले असं तर काही सांगू नाही शकत आपण. बस एवढंच म्हणणं आहे आपलं.
पर्वतीतील मी रहिवासी आहे, हाऊसवाईफ आहे. आणि मुलं म्हणजे काही लेडीजच्या समस्या अशाच की म्हणजे माझीसुद्धा की रेशनिंग कार्ड वेळेवर नाही, आधार कार्ड, मग त्याचं आधार नंबर चुकलेला असतो, मग ते अपडेट करण्यासाठी परत तिथं जावं लागतं, तिथं वेळेवर मिळत नाही. परत मग आता हे मुलांना शिक्षण घेतलं तर त्यांना वेळेवर जॉब नाही मिळत, मग तिथं जॉबसाठी इंटरव्ह्यू दिला तर तिथं लवकर हे मिळत नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी मुलं आहेतच. आणि पाणी वेळेवर आलं पाहिजे, म्हणजे आपल्या पर्वती गावात तरी पाणी वेळेवर आलं पाहिजे.
मग नवीन खासदाराकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
मग ह्याच ना आता आपले म्हणजे वेळेवर दवाखान्यात गेले तर दवाखान्यांच्या सोयी चांगल्या पाहिजे, तिथं गेल्यावर हॉस्पिटलला गेलो तरी औषधं वेळेवर उपलब्ध झाली पाहिजेत. मग सरकार मान्य असतं, सरकार मान्य, सरकार मान्य, मग सरकार कुठं मान्य तर काही होत नाही. सरकारने हे सोयी उपलब्ध केलेल्या आहेत, पण तिथं खालपर्यंत तर ती सोयी येत नाही आहे.
मग तुम्हाला काय वाटतं की जर तुम्ही जो खासदार निवडून द्याल तो ह्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करेल?
हां, कुठलाही खासदार आला तरी हा म्हणजे केल्याच पाहिजेत अपेक्षा पूर्ण, करेल नाही, केल्याच पाहिजेत, कारण प्रत्येकाच्या समस्या आहेतच ह्या सगळ्या.
मग तुम्हाला काय वाटतं की पर्वती मतदारसंघातून कोणता उमेदवार किंवा कोण निवडून येऊ शकतं?
तसं तर नाही सांगू शकत, कारण पर्वतीमध्ये प्रत्येक उमेदवार हा प्रत्येक पक्षाकडून उभा राहिलेलाच आहे, त्याच्यामुळं नाही सांगू शकत मी कोण निवडून येईल काय येईल.
मग कोणीही येऊ दे, पण तुमचं काम करून द्यावं असं तुमचं मत आहे.
हां, हां, कोणीही आलं तरी चालेल, आमचं काम फक्त करून द्यावं बस.
कामं सगळी व्हायला पाहिजे.
हां, व्हायला पाहिजेत. आता मुलांना कसं होतं, शाळेत गेलं हा फॉर्म भरलेला आहे, मग तो फॉर्म भरला की मग ह्याची सही आणा, मग तिथून तुम्ही तिथं परत पुढे जाणार, मग तिथं वेळेवर देत नाहीत त्यांच्या साईन्स, मग पुढचे प्रॉब्लेम सुरू होतात. ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत.
पर्वतीतील स्थानिक नागरिक आणि व्यावसायिक म्हणून तुमच्या काय काय समस्या आहेत?
पाण्याची व्यवस्था आहे, पार्किंगची व्यवस्था आहे, व्यवस्था नाही आहे इथे. परत गार्डन, खेळण्याचं गार्डन, भरपूर अशा समस्या आहेत अशा.
मग ह्या समस्या नवीन खासदारकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत की या समस्या दूर कराव्यात का त्यांनी?
हो, नक्कीच करावे त्यांनी. नवीन कोण खासदार असतील, अजून काही निवडणूक अजून डिक्लेअर झालेली नाहीत, झाल्यानंतर नवीन खासदार कोण ह्या सगळ्या अपेक्षा त्यांनी पूर्ण कराव्यात.
मग तुम्हाला काय वाटतं की कोण निवडून येऊ शकतं पर्वती मतदारसंघात?
अजून आमदारचे लोकसभेचं
लोकसभा खासदार
खासदार, आता खासदार आता बहुतेक आघाडीचंच, कारण बरीच भाजपविषयी बरीच नाराजी आहे.
आघाडीच. मग जो कोणी निवडून येईल तर तुमच्या अपेक्षा पूर्ण करेल असं तुम्हाला?
करायला हव्यात.
पर्वतीतील स्थानिक नागरिक म्हणून आणि एक व्यावसायिक म्हणून तुमच्या काय काय समस्या आहेत?
इथं समस्या म्हणजे सगळीकडे खोदकाम चालू आहे पुणे शहरात तरी, त्या लवकरात लवकर व्हावे पूर्ण लोक, हे एवढंच आमचं म्हणणं आहे त्याच्यामध्ये. आणि इथं तर प्रॉब्लेम ट्रॅफिकचा जाम आहे, कुठे बी जा तुम्ही ट्रॅफिकमुळं सगळे रिक्षा धंदा सगळा कोलमडला आहे. त्याच्यामुळं कुणी रिक्षात बसायला तयार नाही, त्यामुळं की पैसे वाढतात त्याच्यामुळं कुणी बसत नाही, असं उतरून जातात अक्षरशः. तर त्यासाठी लवकरात लवकर रोडचे कामं वगैरे व्हावी असे लोक आमचे खासदारांकडं अपेक्षा आहे. आणि कुठल्याही लोकसभेचा खासदार निवडून आला तरी त्यांनी कामं महत्त्वाची केली पाहिजेत, पक्षाचं महत्त्व नाही आहे, कामाचं महत्त्व आहे, एवढीच.
स्थानिक नागरिक आणि व्यावसायिक म्हणून तुमच्या काय काय समस्या आहेत?
बऱ्याच आहेत. जसं मी ॲटोरिक्षा चालवतो आहे, ऑल ओव्हर पुण्यामध्ये खड्डे एवढे आहेत की विचारता सोय नाही.
मग नवीन खासदाराकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत? जर पर्वती
आहे ते व्यवस्थित करावं.
तुम्हाला वाटतं की जो कोणी निवडून
ते बघू आता निवडणुकीच्या आधी करतात का नंतर करतात, तो पण बघण्याचा एक प्रश्न आहे.
मग पर्वती मतदारसंघातून कोण निवडून येऊ शकतं असं तुम्हाला वाटतं?
मला तरी परत वाटतं माधुरीताई मिसाळ.
तेच परत येतील.
तेच परत.
त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
हेच की व्यवस्थित झालं पाहिजे सगळं. खड्डे, पाणी प्रश्न आहे.
ते सगळे दूर करावे असं तुम्हाला वाटतं? पर्वतीतील स्थानिक नागरिक आणि एक गृहिणी म्हणून तुमच्या काय काय समस्या आहेत?
समस्या काय, आपला पर्वती पायऱ्या जे आहे, आपला पर्वती पायऱ्या इथे जे ट्रॅफिक होतं, सकाळी संध्याकाळी खूप ट्रॅफिक होतं, बाहेर जायला खूप त्रास होता आम्हाला. तिच्याबद्दल कुणी पण असू द्या, आपलं ते जागा आपल्याला व्यवस्थित करायला पाहिजे. रस्ता आपला कुणी तर असायला पाहिजे, नीट करायला पाहिजे. सकाळी संध्याकाळी खूप त्रास होते, ट्रॅफिक खूप जाम असते इथे. तेवढंच.
मग जो कोणी खासदार येईल तो तुमच्या अपेक्षा पूर्ण करेल असं तुम्हाला वाटतं?
वाटते नक्की, कुणी जिथून येईल तर नक्की करेल, आपलं पक्ष तर आहे करेल म्हणून.
मग तुम्हाला काय वाटतं की कोण निवडून येऊ शकतं?
कुणी पण असू द्या, चांगली कुणी
पर्वती मतदारसंघातून कोण येऊ शकतं?
सचिन अण्णा असते, आपला गदादीप पाटील काका असते, कुणी पण असू शकते. कुणी पण जिथून आले की तेवढं एक प्रॉब्लेम सॉल्व करा आमच्यासाठी.
पर्वतीतील स्थानिक नागरिक म्हणून आणि एक व्यावसायिक म्हणून तुमच्या काय काय समस्या आहेत?
हां. समस्या इथंच मॅडम काय नाही एवढे. इथे सगळं चांगलं आहे, कार्यक्रम चांगलं आहे, सगळं व्यवस्थित चालतं, पाणी वगैरे सगळं व्यवस्थित आहे.
मग नवीन खासदाराकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत की असंच काम नीट सगळं चालू राहावं हीच अपेक्षा?
मग नीट सगळं व्यवस्थित कामं चालू ठेवावं. इथं जरा रोड बीड जरा व्यवस्थित राहायचं आहे, लाईटीचं कार्य चांगलं राहावं, सगळे हे अपेक्षा आहे. कोणी खासदार कोणी कुठल्या पक्षाचं निवडून आले ना, इथं जनता प्रसाद जरा सुरक्षा जरा चांगली पाहिजे, व्यवस्थित पाहिजे. कुठली गोष्ट इथे असं कुठलाही असं गुंडागर्दी वगैरे नाही पाहिजे.
मग इथे गुंडागर्दी वाढते असं तुम्हाला वाटतं?
हां सर, थोडेफार जर असं असतात, काय नाही पाहिजे इथं तर असले एकदम सोसायटी आणि व्यवस्थित पाहिजे सगळं.
मग ही तुमची अपेक्षा आहे खासदाराकडून जो निवडून येईल पर्वतीमधून?
हां हां हां, पर्वतीत निवडून आले कोणी, BJP असू कोणी असू, जरा चांगलं इथं व्यवस्थित पाहिजे, लाईटी बिटी सगळं ओके पाहिजे, एवढी अपेक्षा आम्हाला बस.
मग तुम्हाला काय वाटतं की पर्वती मतदारसंघातून कोण निवडून येऊ शकतं?
पर्वती संघातून कसं आहे, असे कामं चांगले केले माधुरीताई हे ते त्यांना बी चांगलं कामं केलेले आहे हे सगळे. बाकी इथे नगरसेवक वगैरे आहे ते राष्ट्रवादीचे आहे, पण चांगलं कामं करतात, ते बी चांगलं आहे. नाही जे प्रियाताई गदादे आहे म्हणून ते बी चांगलं कामं करतात इथं सगळे जनता वरसात जय भवानी नगर चांगलं कामं करतात.
मग कोण निवडून यावं असं तुम्हाला वाटतं पर्वती मतदारसंघात?
हे पर असं भाजपचा कोणीतरी यावं असं वाटतं जरा, कोणते आले चांगलं कामं करणारं माणसं, व्यवस्थित चांगलं माणसं पाहिजे, जसे आपलं योगी मोदीजीवाने असं माणसं पाहिजे.
पर्वतीचे स्थानिक नागरिक म्हणून तुमच्या काय काय समस्या आहेत?
अहो, आमच्या समस्या अशा आहेत की हा गजानन महाराज चौकातला सिग्नल जो आहे हा अधूनमधून 15 दिवसांनी 20 दिवसांनी चालू ठेवतात आणि पार ह्याचं ट्रॅफिक पर्वती गावापासून जे होतं आणि एक 3-3 मिनटाचा सिग्नल पर्वती गावातून गजानन महाराज मंदिरापर्यंत येईपर्यंत 15 मिनिट लागतात. त्यातून दत्तनगर, आंबेगाव हे सर्व पब्लिक ह्या रोडने जातं लक्ष्मीनगरच्या. मी लक्ष्मीनगरचा एक रहिवासी आहे आणि माझा इथं जन्म झालेला आहे 1964 साली. आता पहिला आमच्या इथं वन वे पण नव्हता, त्याच्यासाठी वन वे केला. दत्तवाडी पोलीस स्टेशनच्या बाजूने जायचं आणि ह्या रस्त्याने यायचं. त्या एवढा प्रॉब्लेम आहे की सिग्नल चालू असेल का पार पर्वती गावातून ट्रॅफिक जाम होतं आणि सगळं जे वरचं पब्लिक जे आहे ते तेवढं ह्याच रस्त्याने येतं आणि जातं आहे.
मग नवीन खासदाराकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
नवीन काय आहे तर रोज सिग्नल चालू ठेवावा आणि या रोडचा जो सिग्नल आहे याचा टायमिंग जास्त ठेवावा.
मग तुम्हाला काय वाटतं की पर्वती मतदारसंघातून कोण निवडून येऊ शकतं
पर्वती मतदारसंघातून आता पर्वती मतदारसंघातून तर आता कसं आहे, आता अजून तर नगरसेवक लोकांची तर 2.5-3 वर्ष झाली इलेक्शन पण नाही आहे.
खासदार म्हणून?
सर्व प्रशासकाच्या हातात गेलं आहे, आयुक्तांच्या. 3 वर्ष झाले नगरसेवकांची इलेक्शन नाही होत म्हणल्यावर ह्या वॉर्डाला नगरसेवकच नाही आहे, तर काय आता बोलणार आम्ही तरी. आता इथून पुढं कोण येईल आणि कोण नाही हे तर पहिलं केलं पाहिजे होतं ना. ह्याच्या आधी शरद पवारांच्या राज्यामध्ये 5 वर्षाच्या ठिकाणी 7 वर्ष झाले होते. त्यावेळेस आमचे भारत पवार नगरसेवक होते, गजानन महाराज मंदिराचे संस्थापक हे नगरसेवक होते. त्यांना 2 वर्ष त्यावेळेस वाढून मिळाले होते. 7 वर्षांनी इलेक्शन झाली, पण ह्यावेळेस त्यांनी असं केलं की तो कायदा काय रद्द केला आणि 5 वर्षानंतर त्यांनी नगरसेवक ठेवलेला नाही आहे. आज काही नगरसेवकाची इलेक्शन झालीच नाही.
पण आता म्हणजे कुठचा पक्ष येऊ शकतो निवडून असं तुम्हाला वाटतंय?
आता काय पर्वतीमध्ये आता कसं झालं आहे की आता बघा तुम्ही, राष्ट्रवादीची पार्टी sharadpawar साहेबांना सोडून तिकडं जाती, ती पार्टी शिवसेनेची पार्टी ईडीच्या भीतीने BJPत जाती.
पर्वती.
म्हणजे नक्की हे काय होणार आणि काय नाही हे मी तरी सांगू शकतो का? नाही सांगू शकत.
मग कोणीही निवडून येऊ दे म्हणून तुमची कामं होऊ दे असं तुमचं मत.
हो, बरोबर आहे. ह्याच्या आधी आमच्या इथं अनिल जाधव नगरसेवक होते, त्यांनी आमचे बऱ्याच सोयी लावल्यात. पाणी 24 तास आम्हाला मिळतं आहे. ड्रेनेज लाईन 2 घराची एका घरात होती, ती ड्रेनेज लाईन पण त्यांनी प्रत्येक चाळीला सेपरेट करून दिली.
म्हणजे कोणीही येऊ दे आणि तुमचं काम होऊ दे असं आहे.
हो, अशा आणि कामं होत गेली तर काय प्रॉब्लेम नाही आहे. नाही तर एकच काम 10-10 वेळा आमच्या बोळीतून चालतं आहे. त्या बघा, आत्ताच आमचं पाठीमागचं ड्रेनेज काढून ठेवलं होतं, का तर म्हणे तुंबतं आहे. मग एवढी मोठी पाईपलाईन टाकून तुंबत असेल तर काय त्याचा फायदा आहे? आणि जवळजवळ 8 ते 10 वेळा ही समस्या आलेली आहे आमच्या बोळीमध्येच. मी राहतो चाळ नंबर 86, खोली नंबर 708. माझं नाव हनुमंत एकनाथ जामदार.
पर्वतीतील स्थानिक नागरिक आणि एक गृहिणी म्हणून तुमच्या काय काय समस्या आहेत?
पाण्याची सुविधा नाही आहे. इलेक्शन आले की रस्त्यांची कामं चालू करतात, एरवी काहीही दिसत नाही.
मग नवीन खासदाराकडून तुमची काय अपेक्षा आहे? काय अपेक्षा?
की सांगितलेलं काम झालं पाहिजे, ही एवढी अपेक्षा आहे.
म्हणजे पाण्याचं ट्रॅक.
हो, कुठलीही आपली एखादी तक्रार त्यांच्याकडे नेली तरी ते आपल्याला सॉल्व करता आली पाहिजे त्यांना.
मग तुम्हाला काय वाटतं की पर्वती मतदारसंघातून कोण निवडून येऊ शकतो?
भाजप.
भाजपच येईल.
हो.
म्हणजे तुम्हाला असं बोलायचं की आजपर्यंत जी तुमची कामं केलेत ती भाजपनेच केली आणि यापुढेही भाजप यावं असं तुमचं मत आहे.
हो हो, यावं असं निश्चित आणि येणारच.
मग ते तुमच्या अपेक्षा पूर्ण करतील असं तुम्हाला वाटतं का?
हो हो, भाजप.
करतील असं वाटतं.
हो हो.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.